भाजी आणायला गेलं की अनेक प्रकारच्या परदेशी भाज्यासुद्धा आपल्याला मार्केटमध्ये दिसतात. या भाज्या मूळच्या जरी भारतीय नसल्या तरी भारतीय भाज्या ज्याप्रमाणे बनवल्या जातात त्याप्रमाणे आपण ह्यासुद्धा भाज्या बनवू शकतो. तर आज अशीच एक झुकिनीची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर ही भाजी बनवण्यासाठी आपण इथे झुकिनी घेतलेली आहे. ही झुकिनी दोडक्यासारखी एक भाजी असते. ही झुकिनी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता या झुकिनीचे आपल्याला दोन्ही टोकांकडचे भाग कापून घ्यायचे आहेत. ही झुकिनी आता मध्यभागी कापून ह्याच्या आपण फोडी करून घेऊ. तर अशा प्रकारे झुकिनीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घालून तेल चांगलं तापू देऊया. इथे मी रोजच्या वापरातील गोड तेल वापरलेलं आहे. हवं असेल तर तुम्ही ऑलिव्ह ऑइलचा सुद्धा वापर करू शकता. तेल तापल्यानंतर एक चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग घालून छान फोडणी करून घेतली. आता यात आपण झुकिनीच्या फोडी घालूया आणि एक ते दोन मिनटं तेलामध्ये या फोडी आपण परतवून घेऊया. ही भाजी अगदी मऊ असते, चवीला बऱ्याचशा प्रमाणात दोडक्याप्रमाणेच लागते. दोडक्याप्रमाणेच ही भाजीसुद्धा आळली जाते, त्यामुळे या भाजीमध्ये मीठ थोडंसं नंतरच घालावं, नाहीतर भाजी खारट होऊ शकते. अर्धा चमचा हळद घालून भाजीमध्ये मिक्स करून घेतली. भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आता कढईवर झाकण ठेवून भाजीला एक ते दोन वाफा येऊ देऊया. आता दोन मिनटं झालेली आहेत. भाजीवरचं झाकण उघडून पाहूया. भाजी ढवळून घेऊया. भाजी थोडीशी मऊ पडलेली आहे. आता आपण या भाजीमध्ये मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घातलं. थोडंसं लाल तिखट घालू. फार जास्त मसाले घालणार नाही आहोत, कारण त्यामुळे भाजीची चव लपली जाईल. आता लाल तिखट आणि मीठ आपण भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. भाजी कितपत शिजलेली आहे हे पाहण्यासाठी चमच्यानी थोडंसं टोचून पाहिलं. झुकिनीचा जो मधला गर आहे तो मऊ झालेला आहे, परंतु अजून त्याचा सालाकडचा भाग अजून कडक आहे, म्हणून मी थोडासा पाण्याचा हबका मारलेला आहे. फार जास्त पाणी घालायचं नाही, थोडासा पाण्याचा हबका मारायचा आहे. आता या पाण्यामध्ये आपण ही भाजी पूर्णपणे शिजवून घेऊया. एक ते दोन मिनटं वाफ दिल्यानंतर ही भाजी आता व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता की आता झुकिनीच्या फोडी अगदी व्यवस्थित मऊ पडलेल्या आहेत. काट्याने टोचून दाखवते.
आता या भाजीमध्ये थोडंसं पाणी होतं ते सुद्धा मी आटवून घेतलं. आता यात अर्धी वाटी फरसाण घातलेलं आहे. हे फरसाण घातल्यानंतर ही भाजी आपल्याला फार जास्त शिजवायची नाही, फक्त फरसाण व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. फरसाण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता ही भाजी तयार आहे. तर पाहिलं ना किती शॉर्टकट रेसिपी आहे. अगदी झटपट आपली भाजी तयार झाली. भाजी सोलायची गरज नाही, वाटण करायची गरज नाही, अगदी झटपट अशा प्रकारे तुम्ही भाजी तयार करू शकता. एरवी आपण बेसन पीठ पेरून भाजी करतो तेव्हा आपल्याला बेसन शिजेपर्यंत ती भाजी शिजवावी लागते, पण यात आपण फरसाण घातलेलं आहे. फरसाण शिजवत बसण्याची अजिबात गरज नाही, त्यामुळे अगदी झटपट ही भाजी तयार होते. मुलंसुद्धा अगदी आवडीने ही भाजी खातात.